राज्यातील मुलींच्या शिक्षणाचा पाया हादरतोय आणि शासन मात्र डोळे मिटून शांत बसलाय. कमी पटसंख्येच्या कारणावरून शाळा बंद करण्याचा घाट सरकारने घातलाय आणि त्या सर्वात मोठा फटका राज्यातील मुलींना बसलाय. केंद्र सरकारने काल जी आकडेवारी जाहीर केली त्याच्यामध्ये पंधरा हजार मुली शाळे शाळाबाह्य आहेत. एकूण मुलं मुली जवळ तीस हजार मुलं शाळाबाह्य आहेत. या मुलींना परत शाळेत दाखल करण्यासाठी राज्य सरकारने नक्की काय केलं? किती मुली परत आल्याची नोंद राज्य सरकारकडे आहे? उत्तर नाही. एकही ठोस आकडा नाही. गावोगावी शाळा बंद, घरापासून शाळा दूर, मुलींना प्रवास भत्ता नाही आणि मुलींच्या सुरक्षेसाठी चिंता कायम. शिक्षक सांगतात, ज्या गावात शाळा बंद तिथे मुलीचं शिक्षण अक्षरशः अर्ध्यावर थांबलं आहे. पालकांना मुलींच्या दूरच्या शाळेत पाठवताना भीती वाटते. हे सर्वांना ठाऊक असून देखील सरकार शांत आहे. आज राज्यात बेटी बचाव फक्त नारे दिले जातात, पण बेटी पढावची जबाबदारी कोण घेणार? मी सरकारला इशारा देतो, मुलींच्या शिक्षणाचे खेळ करणार निर्णय तात्काळ थांबवा. शाळा बंद न करता शाळा मजबूत करा. मुलींना शिष्यवृत्ती द्या, प्रवास भत्ता द्या, सुरक्षिता, वाहतूक या मूलभूत सुखसुविधा दिल्या गेल्या पाहिजे. राज्यातील प्रत्येक मुलगी ही सुशिक्षित होणं हा आपला प्रत्येकाचा अधिकार आहे आणि मुलींचा देखील अधिकार आहे. सरकारची कृपा नाही, जर शाळा बंद करण्याचा निर्णय तात्काळ मागे घेतला नाही आणि मुलींसाठी भत्ता, वाहतूक सुरक्षितता यांची योजना जाहीर केला नाही तर आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने स्वतः शिक्षण मंत्र्यांना घेराव घालू, याची नोंद शिक्षण मंत्र्यांनी सरकारने घ्यावी.